Stories.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपले स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या बातम्या. पुण्यातील आंबेगाव बुद्रुक येथे साकारण्यात येत असलेल्या शिवसृष्टी प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन सहा जून रोजी म्हणजेच उद्या सकाळी साडेदहा वाजता होणार आहे.
हो. कसं झालंय, काय झालंय? कशाला?
केंद्रीय सांस्कृतिक व पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांच्या हस्ते हे भूमिपूजन होणार आहे. एकोणीसशे शहाऐंशी पासून साकारल्या जाणाऱ्या या प्रकल्पाचा तिसरा टप्पा एकवीस एकर परिसरात सुरू होतोय. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेने आयोजित अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस आणि महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेचं पुण्यात दिमाखदार उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी लोकप्रिय अभिनेत्री चित्रांगदा सिंगे यांचं नृत्य, नेत्रदीपक ड्रोन शो आणि विविध कलाकारांनी आपली कला सादर केली. हा सोहळा गहुंजे येथील आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर पार पडला. पुण्यातील वानवडी येथे एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धातील अकरा वीर पत्नींचा सन्मान करण्यात आलाय. ज्यांनी देशसेवासाठी आपल्या पतींना गमावलं अशा या वीर पत्नींचा सत्कार करून त्यांच्या त्यागाची आठवण करून देण्यात आली. वीर स्मृती वसाहत येथे आयोजित विशेष कार्यक्रमात अनेक मान्यवर सुद्धा उपस्थित होते. पुण्यात आठ जून रोजी banking and M S M E sector conclave या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री करंदलाजे यांचं उद्घाटन करणार असून ही परिषद सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन करेल. सहकार भारती पुणे महानगर प्रमुख सी ए दिनेश गांधी आणि सहकार भारती पुणे महानगरचे बँकिंग प्रमुख डॉक्टर केतन जोगळेकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात दररोज नवीन नवीन खुलासे होत आहेत. आता प्रशांत येळवंडे यांना हगवणे यांनी विकलेल्या जेसीबीच्या हप्त्यांमध्ये फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. हगवणे मायलेकाने इंडसइंड बँकेने जप्त केलेली जेसीबी पुन्हा फसवणुकीने विकली होती, मात्र बँकेने ती जेसीबी जप्त केली नसल्याचं आता स्पष्ट झालंय. बँकेनंतर आता गोडाऊन मालकानेही या फसवणुकीबाबत पोलिसांना माहिती दिली आहे. त्यामुळे हगवणे मायलेकांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. रुबी हॉल रुग्णालयातील बेकायदेशीर किडनी प्रत्यारोपण प्रकरणात आरोपी असलेले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय तावरे यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली असता न्यायालयाने डॉक्टर तावरे यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यापूर्वीपासून ते एका अन्य प्रकरणात येरवडा कारागृहात सुद्धा बंद होते.
पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येतेय. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे वादात अडकलेले वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्या विरोधात आता एकशे पन्नास कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आलाय. एका सावकाराच्या वकिलांनी असा आरोप केलाय की सुपेकर आणि इतरांनी जमिनीसाठी तब्बल पन्नास कोटी रुपये मागितलेत. या प्रकरणात पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांचं देखील नाव घेण्यात आलंय. दिवंगत ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमातून लग्नासाठी मुली देण्याच्या नावाखाली फसवणूक झाल्याचा प्रकार आता समोर आलाय. अनोळखी व्यक्तींनी फोन करून रजिस्ट्रेशनसाठी पंधरा हजार रुपयांची मागणी केली आहे. या प्रकरणानंतर सिंधुताई सपकाळ यांच्या मुलगी ममता सपकाळ यांनी सासवड पोलिसात तक्रार दाखल केली असून गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुण्यातील हिंजवडी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पंचवीस वर्षीय I T अभियंता तरुणीने एकविसाव्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केली आहे. तिने लिहिलेल्या चिठ्ठीत माझी आता जगायची इच्छा संपली असं नमूद केलंय. आत्महत्येचं नेमकं कारण स्पष्ट नसलं तरी नैराश्यातून तिने हे पाऊल उचललं असावं असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जलशुद्धीकरणावर दरमहा दोन ते तीन कोटी रुपये खर्च होत आहेत. मात्र वाकड, रावेत, ताथवडे आणि पुनावळे येथील रहिवाशांना दुर्गंधयुक्त आणि गढूळ पाण्याचा पुरवठा होतोय. नागरिक स्मार्ट सारथीवर तक्रार करूनही कोणतीही कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.